मी स्वतः व माझे कुटुंबातील सर्व सदस्याच्या वतीने आमचे आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराज यांची शपथ घेतो की येणाऱ्या लोकसभा व विधानसभा निवडणुकीमध्ये ज्या विधानसभा व लोकसभा सदस्यांनी सदस्य पदावर असताना सुद्धा जरांगे पाटलांच्या सगळे सोयरे व मराठा आरक्षणाच्या भूमिकेबद्दल कोणताही आवाज उठवला नाही व गप्प बसण्याची भूमिका घेऊन जरांगे पाटलांना साथ दिली नाही. अशा मराठा सदस्यांना मी इथून पुढे कधीही मतदान करणार नाही. जोपर्यंत मराठा समाजाला आरक्षणासंदर्भात सर्व अटी शर्ती मान्य करून सरकार मराठा समाजाला कायदेशीर आरक्षण देत नाही तोपर्यंत येणाऱ्या लोकसभा विधानसभा निवडणुकीत प्रचार करणार नाही. कुठल्याही पक्ष पक्षाच्या सभेला जाणार नाही. तसेच कुठल्याही नेत्याच्या सभेला जाणार नाही. आज ही मी ग्वाही देत आहे. जय जिजाऊ जय शिवराय. एक मराठा.